हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला खूपच खास असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ एक मुलगी आहे जिनं भीमगीत अतिशय सुरेख आवाजामध्ये अतिशय सुंदर गीत गायलेलं आहे आणि तिच्याविषयी माहिती सांगताना माहिती कशी सांगावी तिच्याबद्दल, म्हणजे ती खूपच म्हणजे अनमोल म्हणतात ना एक, त्या प्रकारे त्या मुलीचं आपल्यासाठी एक वरदान आहे. एक भीमकन्या, शेतकरी बापाची मुलगी, दोन्ही डोळ्यांनी अंध, तेजस्विनी भास्कर पिलात्रे असं तिचं नाव. गाव कुटासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला, विदर्भातली कन्या. अतिशय सुंदर आवाजामध्ये भीमगीत गायलेलं आहे. या माझ्या दलित बांधवांनो, तर तिचा मी व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यावा.
या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो हो, देईल तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारची तळे, काळाराम मंदिर चवदारची तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो हो, देईल तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारची तळे, काळाराम मंदिर चवदारची तळे, काळाराम मंदिर चवदारची तळे, काळाराम मंदिर चवदारची तळे. वर्षानुवर्षी हिनले कुणिया, दूर लोटिले ज्या समाजा. वर्षानुवर्षी हिनले कुणिया, दूर लोटिले त्या समाजा. दुरा खांद्यावरती मी वाहीन तयाचे, लावून पणा प्राण माझा. विजयाच्या लावून पताका, अरे मुक्या नाही फोडून वाचा. चालाया लावीन लुळे पांगळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो हो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईल तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे.
तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही याची प्रतिक्रिया मला कमेंट माध्यमातून कळवा. लाखात एक तेजस्विनी आणि त्यातही तिचा सुंदर आणि सुरेख आवाज, इतकं सुंदर गीत ज्या प्रकारे तेजस्विनीने गायलेलं आहे त्यासाठी खरंच खूप शब्द जितके व्यक्त कराल ते कमी पडतील. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.